सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
शिक्षक आमदार समाजभूषण वसंतराव पुरुषोत्तम मालधुरे यांचे वयाच्या 85व्या वर्षी लक्ष्मीनगर, अमरावती यांचे रविवारी सकाळी वृद्धापकाळानं निधन झालं. ते मूळचे वहा तिवसाय येथील रहिवासी होते. वसंतराव मालधुरे हे 1990मध्ये अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते. तत्पूर्वी त्यांनी अमरावती येथील गणेशदास राठी विद्यालयात 40 वर्ष अध्यापन केलं. ते माध्यमिक शिक्षक परिषदेचे संस्थापक सदस्य होते आणि 1984मध्ये सरचिटणीस म्हणून निवडले गेले होते. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या राज्य कार्यकारिणी समितीत ते अमरावती विभागाचे प्रतिनिधित्व करीत होते. अखिल भारतीय माध्यमिक शिक्षक महासंघाची महामंत्रीपदाची जबाबदारी त्यांनी सांभाळली. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे ते सिनेट सदस्य देखील होते. अमरावती नगर वाचनालयाचे ते संचालक झाले. याशिवाय अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा संबंध होता. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, 2 मुली असा परिवार आहे. आमदार व समाजाचे हितचिंतक म्हणून त्यांनी केलेलं कार्य समाज कधीही विसरणार नाही. माळी समाजाची झालेली हानी कधीही भरून निघणार नाही. अखिल भारतीय माळी महासंघ त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या आत्म्यास निर्मिक चिरशांती देवो हीच निर्मिकास प्रार्थना.